एकदम खेडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, आषाढी अमावस्येनिमित्त तुम्ही माझे आषाढी अमावस्येला दीपपूजन कसे करावे, आषाढी अमावस्येलाच गटारी अमावस्या का म्हणतात, तसेच आषाढी अमावस्येला मुलांना का ओवाळतात, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आषाढी अमावस्येलाच दीपपूजन का केले जाते व दीपपूजनाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी अमावस्येचा शेवटचा दिवस म्हणजेच आषाढी अमावस्या होय किंवा दीप अमावस्या असेही म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा आपण ह्या आषाढी अमावस्येला आपण करत असतो. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच आपण ही दिव्यांची पूजा करण्याचा हा सण म्हणजेच आषाढी अमावस्या हे आपण साजरी करत असतो. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी आपण दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी आपण करत असतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिवेला विशेष असे महत्त्व आहे. आपल्या समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण दीपपूजन करून दीप अमावस्या आपण साजरी करत असतो. आषाढ महिन्यानंतर श्रावण हा हिंदू धर्मांचा अत्यंत पवित्र मानला जाणारा असा हा सण आहे. या महिन्याची सुरुवात हे पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियाला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही आपली दीप अमावस्या आपल्याला दिव्याच्या मार्गातून ही आपल्याला प्रेरणा देत असते. तर अशी ही दीप अमावस्या ही 2024ला 4 ऑगस्टला आपण साजरी करणार आहोत. तर अशी ही दीप अमावस्या आपण आषाढी अमावस्यालाच आपण दीप अमावस्या का साजरी करत असतो याची माहितीला आता आपण सुरुवात करूया. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करायची आपली ही पारंपरिक पद्धत आहे. त्या दिवशी आपण घरातील सर्व स्वच्छ धुवून, सर्व स्वच्छ दिवे धुवून आपण त्यांची पूजा करत असतो. या दिवशी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळेच घरातील अंधकार आणि नकारात्मकता ऊर्जा ही घरातील नाहीशी होते आणि आपल्या घरात समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. म्हणून आपण आषाढी अमावस्यालाच आपण दीपपूजन असे करत असतो.
तसेच श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी आपण आषाढी अमावस्याला आपण ही दीप अमावस्या आपण ही साजरी करत असतो. तसेच दीप अमावस्या ही पितृदर्पण म्हणजे पितरांसाठी देखील एक उत्तम असा हा दिवस आहे. या दिवशी आपण पितरांची पूजा करत असतो आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असतो. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा करण्यासाठी सुद्धा ही दीप अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. तसेच काही भागांमध्ये ह्या आषाढी अमावस्यालाच देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवींची पूजा केली जाते. तर त्यांना आशीर्वाद मिळण्यासाठी त्यासाठी आपण त्या आषाढी अमावस्यालाच आपण दीपपूजन आपण करत असतो. तर आता दीपपूजन आपण त्याचे महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूया. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानत असतो. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना आपण दिवा लावूनच देवाची मनोभावे आपण प्रार्थना करत असतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आपण आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण दीपपूजन करून आपण दीप अमावस्या आपण साजरी करत असतो. ही दीप अमावस्या साजरी केल्याने सर्व देवांची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण आषाढी अमावस्याला आपण दीपपूजन करून या सर्व दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते, ऐश्वर प्राप्त होते. त्यामुळे आपण आषाढी अमावस्याला दीपपूजन हे अवश्य करावे असे ही दीपपूजनाचे महत्त्व आहे. तर प्रत्येकाने आषाढी अमावस्याला दीपपूजन करून दिव्याचे आणि सर्व देवांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.